तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी स्विच बोर्ड हे असतं, पण या स्विच बोर्डला तुम्ही कधी माचीस लावून बघितले आहे का, किंवा जी काडीपेटी असते ती कधी त्यावरती ठेवून बघितली आहे का, आणि त्याचा आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होतो हे आजपर्यंत कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या उपयोगात येणाऱ्या अशा भरपूर महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप कामी येणाऱ्या टिप्स आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि सर्व गोष्टी व्यवस्थित जर समजून घ्यायच्या असेल तर व्हिडिओला स्किप न करता तुम्ही जर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर बघितलं तर तुम्हाला या सर्व गोष्टी व्यवस्थित समजतील आणि खूप फायदा देखील होईल. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स या ठिकाणी होते ती म्हणजे पाय पुसण्यासाठी. आपल्या सर्वांकडे पाय पुसणं हे असतात. पाय पुसणं म्हटलं की आपण ते मेन डोअरला ठेवलेलं असतं. मग अशा वेळेस काय होतं की लहान लेकरं पळत जातात आणि त्यांचा पाय सटकतो आणि पुढे पायऱ्या असतात, मग लागतं वगैरे भरपूर अशा गोष्टी होत असतात. असं होऊ नये यासाठी आज आपण ही ट्रिक वापरणार आहोत आणि सर्वांनीच या ट्रिकचा नक्की वापर करा, कारण प्रत्येकाच्या घरी लहान लेकरंही असतातच आणि काही होऊ नये यासाठी ही सर्वांच्याच कामी येणारी टिप्स आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे डबल साईड जो टेप असतो तो मी या ठिकाणी घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला डबल साईड टेपला खालच्या साईडने चिटकवायचा आहे. आता तुम्ही सेंटरला चिटकवू शकतात किंवा साईडचे जे कोपरे आहे त्या ठिकाणी लावलं तरीही चालेल, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही याला लावू शकतात. आणि त्यानंतर आता याला व्यवस्थित चिटकून द्यायचं आहे. आता आपल्याला बघा कितीही मुलं इकडे तिकडे पळत राहिली किंवा आपण स्वतःसुद्धा यामधून कधी पाय सटकणार नाही, कारण कितीही कसंही डोअरमॅट घेतलं तरी ते अशा सरकण्याचे खूप चान्सेस असतात. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारच्या सोन्याच्या पाकिटांसाठी. आपण सोनं खरेदी करतो, मग सोन्यासोबत आपल्याला सोनार जो आहे तो अशा पद्धतीने सोन्याचे पाकिटंसुद्धा देतो. मग आपण काय करतो, सोन्याचा तर वापर करतो, परंतु हे जी पाकिटं आहे ती घरामध्येच ठेवून देतो. तर आजपासून असं अजिबात करायचं नाही आहे. या पाकिटांचासुद्धा आपण अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे डबल साईड टेप आणि सर्वांच्याच उपयोगात येणारी ही टिप्स आहे, त्यामुळे सर्वांनीच याचा वापर करा. खास करून महिलांना ही टिप्स खरंच खूप फायद्याची आहे. तर बघा या ठिकाणी जो डबल साईड टेप असतो त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे आणि वरचा जो भाग आहे पाकिटाचा त्याला व्यवस्थितरित्या आपल्याला याला चिटकवायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. तर बघा आता हा जो वरचा जो भाग आहे पाकिटाचा त्या ठिकाणी आपल्याला हे व्यवस्थित चिटकवायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की आता याचा वापर आपण कसा आणि कुठे करणार आहोत. तर बघा आपल्या सर्वांकडेच म्हणजे चाव्या असतात, म्हणजे आपल्याकडे कुठे बाहेर गावी गेलो किंवा ऑफिसला वगैरे गेलो, घराच्या बाहेर पडताना आपण सोबत आपल्या गाडीची चावी आणि रूमची चावी घेऊन गेलेलो असतो. तर मग काय होतं की आपण कधी ह्या चाव्या कुठे ठेवतो हे आपल्यालाच लक्षात राहत नाही, वेळेला सापडतसुद्धा नाही. तर अशा वेळेस बघा बाहेरून आल्यानंतर जो मेन डोअर असतो त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हे चिटकवायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. बघा आता हे व्यवस्थित पॅकसुद्धा होतं, कारण आपण या ठिकाणी डबल साईड जो टेप लावलेला आहे तो खूप पॅक असतो, अजिबात निघत नाहीत. आणि त्यानंतर आता यामध्ये तुमच्या चाव्या म्हणा किंवा महिलांच्या काही छोट्या मोठ्या वस्तू असतात त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. काटेपिन म्हणा किंवा फ्रीजमध्ये किचनमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे याला चिटकवू शकतात किंवा बाथरूममध्ये सुद्धा तुम्ही याला अडकून ठेवू शकतात. क्लचर ठेवण्यासाठी, काटेपिन ठेवण्यासाठी याचा वापर करू शकतात. मी तर याला जो मेन दरवाजा आहे त्या ठिकाणी याला लावलेला आहे, कारण काय होतं की आमच्याकडनं नेहमी चाव्या कुठं ठेवतो आम्हाला हे सुद्धा लक्षात राहत नाही. आता बऱ्याच जणांकडे चावी ठेवण्यासाठीचं जे हँगर असतं, चावी अडकवण्याचं ते असतं, परंतु असे काही अजून भरपूर लोक आहे की ज्यांच्याकडे ते हँगर नसतं, त्यांच्यासाठी ही ट्रिक खरंच खूप कामी येणारी आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. टिप्स छोटी आहे परंतु खूप कामाची आहे आणि तुमचा फायदा यापासून नक्कीच होणार. I hope की ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे स्विच बोर्डसाठी. स्विच बोर्ड म्हटलं की आपल्या बघा अशा प्रकारे आपण त्यावरती चार्जर लावतो किंवा काही एखादी पिन असते ती लावतो. कधी काय होतं की व्यवस्थित हे फिक्स बसत नाही. फिक्स न बसल्यामुळे आपण जो चार्जिंगला मोबाईल लावलेला असतो तो कंटिन्यू डिस्कनेक्ट होत असतो. मग असं होऊ नये यासाठी आपण एक ट्रिक या ठिकाणी वापरणार आहोत. तर बघा जर तुमचंसुद्धा चार्जर अशा प्रकारे जर लूज होत असेल, म्हणजे एखादी पिन म्हणा किंवा चार्जर म्हणा असं बसत नसेल त्या स्विच बोर्डमध्ये, तर ही ट्रिक तुमच्या कामी येणारी आहे. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे काडीपेटी आणि अशा पद्धतीने जे स्विच असतात त्या ठिकाणी काडीचे ज्या काड्या असतात त्या ठेवायच्या आहे आणि त्यानंतर हे चार्जर त्यावरती फिक्स बसवायचं आहे. आणि बघा चार्जर अजिबात हलणार नाही, अगदी फिक्स यामध्ये बसलेला आहे. खूप म्हणजे ज्यावेळेस आपला चार्जर जे आहे व्यवस्थित बसत नसतं त्यावेळेस मोबाईलसुद्धा लवकर चार्ज होत नाही. तर ही ट्रिकसुद्धा खूप छान आहे, नक्की ट्राय करून बघा आणि सर्वांना पाठवा पण. आणि हो, अजून एक महत्त्वाची टिप्स तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा मी या ठिकाणी मेशोवरतून एक ड्रेस घेतलेला होता ज्याची की क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे, दिसायला तर एवढा सुंदर आहे आणि ज्यावरती ती जे वर्क आहे ते सुद्धा खरंच खूप छान आहे. तुम्हाला जर हा घ्यायचा असेल तर याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे. फक्त 350 रुपयाला घेतलेला आहे. आणि बघा तसंही 350ला आपल्याला काहीच मिळत नाही आणि खूप कपडासुद्धा सुपर आहे, जसा फोटोमध्ये दिसत होता सेम तसाच आहे. मेशोवरतून हा घेतलेला आहे. खरंच मेशोचे जे कपडे असतात खूप छान असतात, नक्की घेऊ शकतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.